जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आपण याआधी कुंजिका स्तोत्राची ऑनलाईन दीक्षा दिली, म्हणजे माझ्या जवळपास 6 ते 7 बॅचेस झाल्या की ज्यांनी वेगवेगळ्या बॅचमध्ये कुंजिका स्तोत्राची दीक्षा त्या ठिकाणी घेतली आणि सर्व उपासकांना त्याचे छानपैकी अनुभव होते. त्यानंतर आपण श्री रेणुका मातेची ऑनलाईन दीक्षासुद्धा यापूर्वी एकदा दिली होती. त्यावेळेलाही बऱ्याच जणांनी ती दीक्षा घेतली होती, त्यांनाही छानपैकी अनुभव होते. त्यानंतर आपण आता पुन्हा एकदा श्री रेणुका मातेची किंवा यल्लम्मा देवीची तांत्रिक दीक्षा ही ऑनलाईन पद्धतीनुसार देणार आहोत. आता ही जी दीक्षा आहे तर ही कशाची आहे नेमकी? ही ज्ञानमाळ आहे का किंवा ही गुरुदीक्षा आहे का? तर ही गुरुदीक्षा आहे, परंतु ही ज्ञानमाळ मात्र अजिबात नाही. हा फरक त्यातील लक्षात घ्यावा. ज्ञानमाळ हा विधी संपूर्णतः वेगळा असतो. ज्ञानमाळ विधीमध्ये जागरण गोंधळ करावे लागतात. ज्ञानमाळ विधीमध्ये त्या ठिकाणी चौक भरणी असेल, दैत्यपूजन असेल, परडी भरणे असेल, होमामध्ये खेळणे म्हणजे राड खेळणे असेल, अग्निडाव खेळणं त्याला सुद्धा म्हणतात, असे सर्व विधी करावे लागतात. आणि गुरुच्या मांडीवरती बसून त्यानंतर त्यांच्या हातानेच जगदंबेचा बीज मंत्र, कानमंत्र आणि सद्गुरूचा गुरुमंत्र हा कानामध्ये घ्यायचा असतो. तो विधी पूर्णतः भिन्न आहे. परंतु या दीक्षेचं वैशिष्ट्य असं की ज्यांना प्रत्यक्ष समोरासमोर येऊन ज्ञानमाळ घेणं शक्य नाही किंवा ज्यांच्या घरामध्ये ज्ञानमाळच चालत नाही, ज्यांना ज्ञानमाळीची भीती वाटते, परंतु रेणुका मातेबद्दल प्रचंड प्रेम आहे, भक्ती आहे आणि रेणुका मातेची साधना करायची आहे व शिकवणारं कोणी उपलब्ध नाही, अशा सर्वांसाठी ही सुवर्ण संधी आहे. याबरोबरच बरेच जण माझ्याकडे असे आले की आम्ही श्री रेणुका मातेचा मंत्र घेण्यासाठी गेलो, परंतु समोरच्या गुरूंनी कानामध्ये फक्त आई राजा उध उध सदानंदीचा उध उध रेणुका माता की जय एवढं सांगितलं. यल्लम्माचे 1-2 जण माझ्याकडे आले होते, ज्यांनी नंतर माझ्याकडून यल्लम्माची दीक्षा घेतली, कारण यल्लम्मा रेणुका दोन्ही देवी एकच आहे. त्यांनी सांगितलं की आमच्या गुरूंनी आमच्या कानामध्ये फक्त यल्हार माणिक उध उध एवढंच सांगितलं, बाकी काहीच सांगितलं नाही. मग अशा प्रसंगामध्ये साधकाची किंवा समोरच्या भक्ताची एवढी कोंडी होते की पहिली गोष्ट पैसे नसतात, इकडून तिकडून पैसे गोळा करून ते गुरुला नेऊन दिलेले असतात आणि तिथेही जर असा मंत्र भेटत असेल ज्यामध्ये जगदंबा रेणुकेचं नाव नाही, जगदंबा रेणुकेचं बीज नाही, तिच्या शक्तीचं आवाहन नाही, तिला कुठल्याही प्रकारचं विभक्ती प्रत्यय लावून तो विशिष्ट मंत्र तयार झालेला नाही आणि सिद्ध करून गुरूंनी तो दिला सुद्धा नाही, अशा परिस्थितीमध्ये हिरमोड होतो आणि देवीबद्दल अनासक्ती, अभक्ती निर्माण होते. यासाठी मी हा निर्णय घेतलेला आहे की आपण श्री रेणुका मातेची ऑनलाईन स्वरूपामध्ये साधना दीक्षा द्यावी. या साधना दीक्षेमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे?
तर श्री रेणुका मातेचा सिद्ध जागृत मंत्र तर मिळणारच आहे, जो त्या ठिकाणी शास्त्र प्रमाण आहे, ग्रंथ प्रमाण आहे, त्यामध्ये जगदंबेचे उग्र बीज आलेले आहे, प्रत्यक्ष अनुभव देणारा तो जागृत साक्षात्कारी मंत्र आहे. परंतु ह्या रेणुका देवीच्या मंत्राबरोबरच, रेणुका माता म्हणा किंवा यल्लम्मा म्हणा, तर यल्लूबाईच्या मंत्राबरोबरच आपण त्या ठिकाणी एक गुरुमंत्र सुद्धा देणार आहोत. आता हा गुरुमंत्र, जो मंत्र मी माझ्या शिष्यांना देतो तो मंत्र नाहीये, हे मी प्रामाणिकपणे सांगतो. परंतु कुठेतरी ज्यांनी गुरु केलेले नाहीत त्यांचं काम अडू नये, किंवा ज्यांनी गुरु केले असतील पण त्या गुरूंनी मंत्रच बरोबर दिला नसेल अशांचंही काम अडू नये, या स्वरूपातील तो मंत्र राहणार आहे. जो गुरु मंत्र ह्या कॅटेगरीमध्येच येतो, अगदी वरच्या श्रेणीतील तो मंत्र आहे, त्याला कमी लेखू नये. असा एक गुरुमंत्र आणि रेणुका देवीचा कानमंत्र म्हणजे साधना मंत्र, उग्र उपासना मंत्र असे दोन मंत्र शिकवण्यात येतील. सदर साधनेमध्ये, दीक्षेमध्ये तुम्हाला आसन सिद्धी मंत्र, जो शाबर मंत्र आहे, आपण आसन सिद्ध कसं करावं याचा, कुठेही आसन टाकून बसलो तर ते काम कसं सिद्ध झालं पाहिजे, आपल्या हाताला गुणमान कसा आला पाहिजे, आसनावरतून आसनावरती दिलेली वस्तू समोरच्याला गुणमान देणारी कशी ठरली पाहिजे, हे सर्व आसन सिद्धीमध्ये येतं. त्या आसन सिद्धीचा मंत्र, स्वसंरक्षणाचा म्हणजे त्या चौकी बंधनाचा मंत्र, ज्याला चौकी बांधणे म्हणतात, चौकी म्हणजे चारी दिशा बांधणे म्हणजे स्वसंरक्षण करणे, तो मंत्र, माळा सिद्ध करण्याचा वैदिक मंत्र आणि सुरक्षा घेरेचा मंत्र, असे सर्व काही गुप्त शाबर मंत्र सुद्धा शिकवल्या जाणार आहेत. आता हे सर्व या ठिकाणी शिकवल्या जाणार आहेच आहे, परंतु काही जणांचा प्रश्न असतो की सदरची ऑनलाईन दीक्षा घेतल्यावर आम्ही कोडी सोडवू शकतो का, किंवा आम्ही इतरांची कामे हातात घेऊ शकतो का, आम्ही इतर भक्तांची कामं मार्गी लावू शकतो का? तर या प्रश्नाचंही उत्तर या ठिकाणी थोडक्यात देतो. तुम्ही सदर साधनेमुळे लोकांची कामं मार्गी लावू शकता, स्वतःचीही कामं मार्ग लावू शकता. कोणाला काही दुखत असेल, त्रास असेल, बाहेरची शक्तीची पीडा असेल त्याला नीट करू शकता. पण कोडी समजणे हा विषय पूर्णतः तुमच्यावर असलेल्या तुमच्या इष्टशक्तीच्या वरदहस्ताचा आहे. जोपर्यंत इच्छाशक्तीच्या बळावरती इष्टदेवतेचा वरदहस्त येत नाही तोपर्यंत तुमची इच्छाशक्ती तुम्हाला कोडं दाखवू शकत नाही, हे प्रामाणिकपणे सांगतो. जसं की बऱ्याच लोकांना वाटतं की ते अमके अमके बाबा चिठ्ठीवरती लिहितात आणि अगदी परफेक्ट लिहितात. अरे पण जे बाबा परफेक्ट चिठ्ठीवरती लिहितात त्या बाबांच्या मागे जे दैवत आहे त्याच देवाचे तर लाखो भक्त आहे. मग लाखो भक्तांना त्या देवाने का नाही चिठ्ठीवर लिहिण्याची बुद्धी दिली? ती लाखामध्ये एकाच माणसाला का आहे? कारण त्या समोरच्या बाबांच्या इच्छाशक्तीवर इष्टशक्तीचा वरदहस्त आलेला आहे.
त्याबरोबरच माझे स्वतःचे हजारो शिष्य आहे, माझे स्वतःचेही शिष्य कोडी सोडवतात, परंतु जेवढ्या परफेक्टपणे कोडं मी सोडवतो त्या प्रत्येक 100% माझे शिष्य कदाचित येणार नाहीत. कोणी माझ्या 70% येईल, कोणी 50% येईल, कोणी 10% येईल, कोणी 25% येईल. एखादा महान शिष्य माझा असा असेल की ज्याने जगदंबेची कृपा खरोखर प्राप्त केली, तो माझ्यापेक्षाही 25% वर जाईल, म्हणजे तो 100 अधिक 25 125% कोडं सोडवेल. अर्थ लक्षात येतोय? हा विषय कोडी सोडवणे किंवा कोडं समजणे हा विषय कुठल्याही मंत्रावर अवलंबून नाहीये, तर तुमच्या भक्तीवर अवलंबून आहे. आणि जोपर्यंत तुमच्या मनातील इच्छाशक्तीवरती इष्टशक्तीचा वरदहस्त येत नाही तोपर्यंत कोडी कोणी सोडवू शकत नाही. कारण कोडी सोडवण्यासाठी मनामध्ये तरंग उत्पन्न व्हावे लागतात, ती गोष्ट मनामध्ये यावी लागते आणि मनामध्ये तरंग उत्पन्न होण्यासाठी उत्कट भक्ती हवी असते, त्यावेळेलाच ती शक्ती तुमच्याकडे आकृष्ट होते. त्यामुळे कोडी सोडवण्यासाठी कोणीही या साधनेचा वापर करू नये किंवा ही दीक्षाच घेऊ नये असं मी स्पष्टपणे आवाहन या ठिकाणी करतो. हा, या मंत्राने अभिमंत्रित करून तुम्ही कोणाला उदी द्या, पाणी द्या, एखादा लिंबू द्या, धागा द्या, गंडा द्या, कलावा बांधा, 100% त्यांची कामं मार्गी लागतील. परंतु कोडी सोडवण्यासाठी या मंत्राचा उपयोग मात्र नाही. कारण माझी रेणुका माता, माझी रेणुका माय, माझी यल्लम्मा माय, माझी कानडी आई ही इतकी स्वार्थी लोकांच्या पाठीशी उभी राहणारी नाही की थोडेफार पैसे देऊन त्यांनी दीक्षा घेतली आणि तिने थेट कोडी दाखवायला सुरुवात केली. एवढी माझी आई स्वस्त नाही. तर सदर दीक्षेची तारीख किती हीही जाहीर करूया. श्री रेणुका मातेची ऑनलाईन स्वरूपाची दीक्षा ही दिनांक 18 सप्टेंबर वार गुरुवार संपन्न होणार आहे. आता ऑनलाईन स्वरूपामध्ये दीक्षा असल्यामुळे ही तुम्हाला तुमच्या राहत्या घरी बसून घेता येणार आहे. ही दीक्षा कोण कोण घेऊ शकतं? तर स्त्री, पुरुष, विवाहित, अविवाहित, विधवा, कुमारिका, सर्व स्त्री पुरुष नर नारी, अगदी किन्नर सुद्धा सर्व घेऊ शकतात, काहीच हरकत नाही. दुसरा विषय म्हणजे सर्व जातीचे, धर्माचे आणि पंथाचे लोक ही दीक्षा घेऊ शकतात. कारण मध्यंतरी बारामतीमधून एक कॉल आला होता ज्यामध्ये एक मुस्लिम व्यक्ती बोलत होते की मी आंधळे सरांना माझा गुरु मानतो, मला त्यांच्याकडून रेणुका मातेचा मंत्र हवा आहे, पण मी मुसलमान आहे, ते मला मंत्र देतील का? तर मी बारामतीच्या दादांना सांगू इच्छितो की दादा, माझ्याकडे आतापर्यंत जैन, शीख, ख्रिश्चन आणि मुस्लिम सर्व धर्माच्या पंथाच्या लोकांनी येऊन दीक्षा घेतलेली आहे. स्त्री, पुरुष, नर, नारी, किन्नर अगदी सर्वांनी येऊन या ठिकाणी उपासना शिकलेली आहे. मी सर्वांना उपासना शिकवतो, सर्वांना तांत्रिक दीक्षा सुद्धा देतो. फक्त मी विशिष्ट काही लोकांचे ज्ञानमाळ करत नाही, त्याचं कारण कधीतरी सांगेल, परंतु बाकी सर्वांसाठी दरवाजे, रस्ते उघडे आहेत. त्यामुळे तुम्ही ही ऑनलाईन दीक्षा त्या ठिकाणी घेऊ शकता.
वेळ संध्याकाळचा राहणार आहे, त्यामुळे दैनंदिन कामकाजामधून सुट्टी करून रात्रीच्या निवांत वेळेला, जेवणाच्या वेळेला तुम्ही ही दीक्षा घेऊ शकता. सायंकाळी 8 वाजता ही दीक्षा संपन्न होईल. सदर दीक्षेची बुकिंग करण्यासाठी तुम्ही आमच्या उदय होनमाने सर यांच्याशी संपर्क साधू शकता. उदय होनमाने सरांचा मोबाईल नंबर मी आपल्या व्हिडिओमध्ये देत आहे. याबरोबरच तो मी आपल्या बॅनरवरती, म्हणजे ज्याला थंबनेल म्हणतात, थंबनेलवरती सुद्धा देत आहे. थंबनेल म्हणजे यूट्यूबचं पोस्टर, त्यालाच बॅनर म्हणतात, पोस्टर म्हणतात, शुद्ध भाषेत खऱ्या भाषेत त्याला थंबनेल म्हणतात. तर त्यावरती सुद्धा होनमाने सरांचा नंबर आहे आणि व्हिडिओमध्येही तुम्हाला होनमाने सरांचा नंबर दिसत असेल. या नंबरवरती कॉल करून तुम्ही दीक्षेची बुकिंग देऊ शकता. परंतु सदर दीक्षेची बुकिंग देत असताना होनमाने सरांकडे फक्त दीक्षा आणि ज्ञानमाळीचीच बुकिंग होते, उपासना शिबिराची बुकिंग होत नाही, याचंही सर्वांनी भान ठेवावं. उपासना शिबिराच्या बुकिंगसाठी संस्थांचा अधिकृत मोबाईल नंबर आहे, तो बऱ्याच वेळेला व्यस्त असतो हे मला मान्य आहे, कारण रोजचे हजारो फोन येतात. तरीही ज्यांचा मोबाईल लावायचा असेल शिबिरासाठी त्यांनी संस्थांच्या मोबाईलवरती लावावा, तो नंबर वेगळा आहे. सदरचा आजच्या व्हिडिओमध्ये मोबाईल नंबर फक्त त्या ठिकाणी श्री रेणुका मातेच्या ऑनलाईन दीक्षेसाठी आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरला असेल अशी आशा व्यक्त करतो. निरनिराळ्या रोचक माहितीसाठी, ज्ञानासाठी, गुप्तातील गुप्त मंत्र आणि साधना शिकण्यासाठी आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा ह्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय रेणुका माता, नमो आदेश.